पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं केलेला एअर स्ट्राईक जितका लक्षवेधी होता तितकंच लक्षवेधी होतं या मोहिमेचं नाव ऑपरेशन सिंदूर. 26 महिलांचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा बदला घेणाऱ्या या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्याची कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदींची. भारताची रणनीती आणि देशवासियांची भावना यांचा मिलाफ साधणाऱ्या ऑपरेशन सिंदूरच्या नावाची ही गोष्ट. ऑपरेशन सिंदूर पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या जखमा, वेदना आणि बदला या तिन्ही गोष्टींचा सार सांगणारे दोन शब्द. ऑपरेशन सिंदूर पहलगाममध्ये जीव गमावलेल्या निष्पाप पर्यटकांच्या रक्ताचा भारतीय लष्करानं घेतलेला सूड. ऑपरेशन सिंदूर भारत विरोधी कारवाया खपवून घेतल्या जाणार नाहीत याचा पाकिस्तानला मिळालेला आणखी एक धडा. pakistan आणि पाकव्याप्त काश्मीर भागातल्या 9 दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करणारं भारताचं हे महत्त्वाकांक्षी ऑपरेशन. या कारवाईसाठी ऑपरेशन सिंदूर हे नाव सुचवलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केवळ पुरुषांना टार्गेट करून हल्ला केला होता. पहलगाममध्ये 26 महिलांचं कुंकू पुसल्याचा बदला बुधवारी पहाटे भारतीय लष्करानं घेतला. या कारवाईचं नाव ऑपरेशन सिंदूर असल्याचं जेव्हा मृतांच्या नातेवाईकांना समजलं तेव्हा इतर तपशिलांची गरजच उरली नाही.
एकदम योग्य नाव दिलेलं आहे सिंदूर हे नाव, कारण सगळ्या लेडीजला ते सन्मानपूर्वकच आहे. अजूनही मी त्या गोष्टीतनं बाहेर आलेली नाही आहे. लवकरात लवकर मी ते प्रयत्न करत आहे. आता जो हल्ला केलेला आहे त्यातनं मला असं वाटतं की आता मी त्या दुःखातनं बाहेर येईल, झोपू शकेल किंवा काय होईल ती गोष्ट आता. पण मोदींनी जे पाऊल उचललेलं आहे ते योग्य उचललेलं आहे.
सरकार श्री ने जो भी किया है वो बहुत सही किया है. मिशन सिंदूर के द्वारा उसने जो भी किया है उनसे कहीं ना कहीं हमारे पतियों की आत्मा को तो शांति मिलेगी ही मिलेगी.
नाव एकदम बरोबर दिलं आहे, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ज्यावेळेला कुठल्या ह्याचं नवऱ्याचं म्हणजे पुरुषाचं निधन होतं तेव्हा त्याची बायको जी असते ती आपण टिकली वगैरे असते ते काही शक्यतो लावत नाही. तर तेच झालं ना 28 लोकांसोबत. तर सिम्बॉलिक आहे हे नाव सगळ्या 28 जणांसाठी, फक्त आमच्या तिघांसाठी असं नाही.
ऑपरेशन सिंदूर हे दोन शब्द 22 एप्रिल ते 7 मे या 15 दिवसांचा सगळा घटनाक्रम त्यातल्या भावनांसह सांगणारे ठरले.
ऑपरेशन या शब्दात देशाची रणनीती होती, तर सिंदूर या शब्दात देशवासियांच्या भावनांचे हुंकार होते.
हे ऑपरेशन अतिशय प्रिसिशननी करण्यात आलेलं आहे. टार्गेट ठरवला आणि एक्झॅक्ट ते टार्गेट उडवण्याचं काम हे आपल्या सेनेने केलेलं आहे आणि याला जे नाव दिलं आहे तेही फार समर्पक आहे, ऑपरेशन सिंदूर. आमच्या ज्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवाद्यांनी केलं, त्या आतंकवाद्यांना पूर्णपणे समाप्त करण्याचं काम हे या ऑपरेशनच्या माध्यमातून भारताने केलेलं आहे.
कुंकुवाचा बदला आपल्या भारताने घेतलेला आहे. सिंदूर म्हणजे कुंकू. ही जी कारवाई जी आहे अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे. पाकिस्तानच्या जे मध्ये बडबड बडबड चाललेली होती त्याचासुद्धा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे.
अर्थात या ऑपरेशनचं नाव जितकं समर्पक होतं तितकीच हवाई दलानं केलेली कारवाई देखील मोठी होती. त्यामुळं सर्व पक्षीयांनी या ऑपरेशन नंतर लष्कराला मानाचा मुजरा केला.
Indian army जे करते त्याचं मी मनापासून नेहमी स्वागतच करत राहील, कारण का Indian army, आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्ववान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहेत. त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत, त्यांचं कुटुंबही करतं. त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि सॅल्यूट करते.
एका आमची बहीण, तिचं लग्न होऊन फक्त 6 दिवस झाले होते आणि त्याच्यानंतर जेव्हा ती काश्मीरला फिरायला गेली होती, त्याच्या नवऱ्याला जेव्हा मारण्यात आला, बहुतेक तिचा हिशोब घेण्यासाठी असे अनेक लोक ज्यांचा जीव गेलेला आहे, तर ते ऑपरेशनचं नाव देण्यात आलं आहे. पण काय आहे की नाव महत्त्वाचं नसतं. तुम्ही कोणत्याही ऑपरेशनला काहीही नाव ठेवा, महत्त्वाचं हे होतं ॲक्शन घेण्याचं आणि ते सरकारने ॲक्शन घेतलेले आहे. आम्ही त्याचं स्वागतच करतो.
नावात काय आहे हा शेक्सपियरचा प्रश्न वर्षानुवर्ष विचारला जातो, पण नावात बरंच काही आहे हे ऑपरेशन सिंदूरनं सिद्ध करून दाखवलंय. आज प्रत्येक भारतीय अभिमानानं फक्त एवढंच म्हणतोय, ऑपरेशन सिंदूर बस नाम ही काफी है. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.